आदिवासी महिलांसाठी समृद्धीचा नवा मार्ग, मशरूम शेती. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यात कृषी विभागाचा अभिनव उपक्रम. स्थलांतर आणि कुपोषणावर मात करण्यासाठी आदिवासी महिलांचा पुढाकार. स्थलांतर आणि कुपोषण यासारख्या गंभीर समस्यांचा सामना करणाऱ्या नंदुरबार जिल्ह्यात आता महिलांसाठी एक नवा आशेचा किरण निर्माण झाला आहे. कृषी विभागाने नवापूर तालुक्यातील आदिवासी महिलांना मशरूम उत्पादनाचे विशेष प्रशिक्षण दिले असून त्यामुळे त्या आता आर्थिकदृष्ट्या सक्षम होत असल्याचे चित्र आहे. यामुळे घरबसल्या उत्पादन आणि हातोहात विक्री देखील होत आहे. नवापूर तालुक्यातील बोकळझर गावातील 25 महिलांनी मशरूम शेती सुरू केली आहे. घरातील रिकाम्या जागेचा उपयोग करून त्यांनी हा व्यवसाय सुरू केला आहे. यासाठी 300 रुपयात बियाणे उपलब्ध होत असून उत्पादित मशरूमला प्रति किलो 1200 ते 1500 रुपयाचा दर मिळत आहे. यासाठी गुजरातचे सुरत शहर मोठी बाजारपेठ म्हणून उदयास आले असल्याने विक्री सहज होत आहे. बोकळझर गावातील मशरूम उत्पादक सुमन गावित यांनी सांगितले की, पूर्वी गावात रोजगार मिळत नव्हता, त्यामुळे स्थलांतराशिवाय पर्याय नव्हता. मात्र कृषी विभागाच्या मशरूम प्रशिक्षणामुळे आता आम्ही घरबसल्या चांगला व्यवसाय करू शकतो. सुरतमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी असल्याने आम्हाला चांगला भाव देखील मिळत आहे. स्थलांतर थांबवण्यासाठी आणि महिला सशक्तीकरणासाठी प्रभावी उपाय म्हणून मशरूम शेतीकडे पाहिले जात आहे. शेतीसाठी विशेष जागेची आवश्यकता नसते. शेतातील पालापाचोळ्याचा उपयोग करून सहज उत्पादन घेता येते. कमी खर्चात मोठा नफा मिळवून देणारा व्यवसाय असल्याने महिलांसाठी ही सुवर्ण संधी आहे. तालुका कृषी अधिकारी रविशंकर पाडवी यांनी सांगितले की, नंदुरबार जिल्ह्यात स्थलांतर थांबवण्यासाठी आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी कृषी विभाग विविध योजना राबवत आहे. मशरूम शेती हा त्याचाच एक भाग आहे. भविष्यात आणखी 100 आदिवासी महिलांना प्रशिक्षण देऊन मशरूम उत्पादन वाढवले जाणार आहे. एवढेच नव्हे तर औषध कंपन्यांसोबत करार करून या मशरूमची विक्री केली जाणार आहे. कृषी विभागाच्या पुढाकारामुळे आदिवासी महिलांना रोजगाराची मोठी संधी उपलब्ध झाली आहे. भविष्यात नवापूर तालुका मशरूम हब म्हणून विकसित होईल आणि इतर जिल्ह्यांसाठी देखील प्रेरणादायी ठरेल. हा उपक्रम केवळ महिलांना आर्थिक स्वावलंबन देत नाही, तर संपूर्ण कुटुंबासाठी समृद्धी आणि कुपोषणमुक्त समाज निर्माण करण्यास मदत करत आहे. मशरूम शेतीने महिलांना स्वावलंबी बनवून त्यांचे भविष्य उज्ज्वल करण्याचा मार्ग खुला केला आहे. आता स्थलांतर नव्हे तर गावातच समृद्धी मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. या यशस्वी उपक्रमाने महिलांना आर्थिक स्थैर्य मिळवून दिले असून तो संपूर्ण महाराष्ट्रासाठी प्रेरणादायी ठरणार आहे.